mankhatav विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीकडून मी लढण्यास इच्छुक आहे. त्या अनुषंगानं मी शरद पवार यांची भेट घेतली असून माझ्या उमेदवारीबाबत शरद पवार यांचा सकारात्मक प्रतिसाद असल्याची माहिती सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी दिली. mankhatav विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांसह देसाई यांनी बारामती येथे पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते नेमकं काय म्हणालेत पाहूया सविस्तर.
नमस्ते, मी अनिल देसाई, उपाध्यक्ष, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक. मी आदरणीय पवार साहेबांना माझ्या माण आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या गावातील प्रमुख लोकांना घेऊन आज इथे येऊन भेटलोय. आदरणीय पवार साहेबांकडे मी उमेदवारीसाठी मागणी केली. मी आज साधारण या जे दोन महिन्यामध्ये या mankhatav मतदारसंघातील नव्याण्णव टक्के गावामध्ये गावभेट दौरा केला, त्याचा सगळा आढावा मी साहेबांना दिला. प्रत्येक गावामध्ये मी आत्ता mankhatav विधानसभा मतदारसंघातील गावातल्या चुलीपर्यंत, बांधापर्यंत, महिला भगिनींच्या घरापर्यंत पोहोचून आलोय. आणि या सगळा आढावा देऊन मी आदरणीय पवार साहेबांना सांगितले की यावेळी साहेब मला पंधरा वर्ष सातत्यानं मी थांबलोय, यावेळी आपण मला उमेदवारी दिली तर mankhatav विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आमदार हा तुतारीवरचा आणि आदरणीय पवार साहेबांचा आमदार असेल, याचा मी आज विश्वास माझ्या सगळ्या मतदारसंघातील माझ्या सगळ्या बंधूंच्या भगिनींच्या उपस्थितीत दिलेला.
पवार साहेबांनी तुम्हाला काय शब्द दिला, काय सांगितलं?
पवार साहेबांनी सांगितलं की अनिल देसाई यावेळी आपल्याला या मतदारसंघामध्ये जे काही लोक आहेत इच्छुक यामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन मला बसायचं आहे पुढच्या एक आठ दिवसामध्ये. पण यामध्ये त्यांनी माझ्या सगळ्या ज्या लोकांना सांगितलं आमच्या सगळ्यांच्या समोर की एक दोन नावं जी आहेत पहिले त्यामध्ये तुम्ही आहात, त्यामुळं एक दोन नावामध्ये तुम्ही आहात, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना घेऊन बसणार आहे आणि सगळ्यांची एकी करून काही जरी झालं तर त्या मतदारसंघामध्ये मला परिवर्तन करायचं आहे. कारण मान खटावचा आमदार हा आज आपण बघत असाल सगळ्या जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये बघताय, अत्यंत उर्मटपणे, अत्यंत लोकांशी मगरुरीने मस्तीमध्ये वागताय. आणि आदरणीय पवार साहेबांसुद्धा विषयीसुद्धा किंवा बारामतीविषयी अत्यंत उर्मटपणे बोलत असत. भाषण कुठल्या असू द्या, गावातला गावातला बारका ग्रामपंचायत मेळावा असला ना तर बारामतीवर टीका करण्याशिवाय त्यांचं भाषण सुरू होत नाही. आणि त्यामुळे अशा उर्मट आमदाराला काही जरी घरी घालवायचं ही पवार साहेबांची भावना आहे. आणि तीच माझ्या भागातल्या जनतेतल्या सगळ्या लोकांनी आज सांगितलं साहेबांना की साहेब जर तुमचा आशीर्वाद मिळाला तर यावेळी काही जरी झालं तर परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. ही भावना आज आम्ही पवार साहेबांना दिलेली आहे. मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब जनतेची भावना तुमच्याकडे पण सर्वे आहेत आणि मला माहिती आहे साहेबांकडे पण सगळे सर्वे आहेत आणि या सगळ्या सर्वे रिपोर्टमध्ये माझं नाव मला माहिती आहे अत्यंत वरती चांगल्या पद्धतीने आहे. मी पवार साहेबांना सांगितले की मान खटावच्या जनतेला साहेब पंधरा वर्ष आपल्या अंगावरती गुलाल नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढते पण मिळालं नाही. यावेळी परिस्थिती परिवर्तनाची आहे, जनतेच्या मनामध्ये उठावाचं वातावरण आहे. यावेळी काही जरी झालं तर या जनतेच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जन मला खात्री आहे आज आदरणीय पवार साहेबांनी ज्या आश्वासक पद्धतीने आमच्या सगळ्यांची चर्चा केली त्यामुळे माझ्या मान खटावमधल्या मतदार बंधूंना जनतेला पवार साहेब यावेळी नाराज करणार नाहीत. काही जरी झालं तर यावेळी परिवर्तन व्हायसाठी अनिल देसाईला उमेदवारी पवार साहेबांची मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे.
महाविकास आघाडीकडून अनेक उमेदवार आहेत. तुम्ही आज तयारी करताय, प्रभाकर देशमुखांचं नाव पुढे येतंय, अ, गोरेंचं नाव समोर येतंय, काँग्रेसचे देखील अ, उमेदवार इच्छुक आहेत. कसं यावरती मार्ग काढणार, कुणाची जागा आहे याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के आम्ही सगळे एकत्र बसून मार्ग काढू. मागच्या वेळी सुद्धा आपण जसं म्हटलं काही वेगवेगळी नावं घेतली, मी कोणाचं नाव घेणार नाही. मागच्या वेळी सुद्धा आम्ही सतरा लोक एकत्र बसलो होतो. आत्ता तर फार कमी इच्छुक आहेत, आता चारच इच्छुक आहेत, चार लोकांनीच फॉर्म भरलाय पार्टीकडे. पण मागच्या वेळी पंधरा सोळा लोक आम्ही इच्छुक होतो, त्या सगळ्या लोक होते. पण शेवटी परत प्रभाकर देशमुख साहेबांना आम्ही सगळ्यांनी आदरणीय पवार साहेबांना भेटल्यावर एक शेवटची संधी द्या, पण आम्ही संधी दिली होती. त्यामुळे आम्ही त्यामध्ये ठरवण्यात आम्ही सगळे होतो. त्यामुळे मला माहिती आहे की यावेळी ते सगळी मन मोठं करून प्रभाकर देशमुख साहेबांनीच माझं प्रेसमध्ये नाव मागच्या वेळी डिक्लेअर केलं. तर मला म्हणले की मला एक शेवटची संधी द्या, मला माहिती आहे तिथल्या जो आमदार आहे त्या उर्मट आमदाराचा पराभव अनिल देसाईच्या पाठीमागे ठामपणे राहतील, मला काही शंका नाही.
कुठले महत्वाचे मुद्दे आहेत की ज्या ज्याच्यामध्ये तुम्हाला बदल घडवायचा जो इतक्या वर्षात झाला नाही?
नाही, या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत पाणी इतकं पानसट केलं आहे आमदारांनी. प्रत्येक इलेक्शन आलं की इलेक्शन पुरता पाण्याचा मेळावा घ्यायचा, पाण्याची भाषणं करायची, घोषणा करायची. आता सुद्धा आपण बघतोय पाणी पूजन करायची. आता मागं आता पाऊस पडला, पण याच्या अगोदर दुष्काळ पडला, नव्वद गावांमध्ये टँकर चालू. आज सुद्धा आपण बघितलं तर कुठेही बांधावरती पाणी पोचलेलं नाहीये. पाणी हे फक्त ओढ्यामध्ये सोडलं जाते, पाणी हे फक्त आतापर्यंत कुठल्या काही तलावामध्ये सोडलं झालंय, पण बांधापर्यंत कुठेही पाणी पोचलं नाही. ज्या योजना आहेत त्या योजनांचं शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी पोचावं. उरमोडीचं पाणी असेल, जिहेकाटापूरचं पाणी असेल, किंबहुना टेंभूचं पाणी असेल, हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचावं. याच्यापेक्षा हे एक महत्त्वाचं काम आहे. याचबरोबर मी सातारा जिल्हा मध्य बँकेचं उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे देशातली एक नंबरची बँक आहे, जवळजवळ अठरा हजार कोटीचा बिझनेस करत बँक आहे. तर त्या बँकेच्या माध्यमातून किंबहुना मी तरुणांच्या हाताला काम आणि डोक्यात चांगला विचार कसा देता येईल याचं मी काम करतोय. किंबहुना मी चुली पेटवून, मी आमच्या तालुक्यातला आमदार हा घरं पेटवणारा, मन पेटवणारा आमदार आहे. अनिल देसाई आमदार झाला तर चुली पेटवायचं काम करेल, तरुणांना उभं करायचं काम करेल, उद्योगधंदे उभं करायचं काम करेल. यासाठी काम करणार मी तरुण कार्यकर्ता आहे. आणि मला पवारसाहेब निराश करणार नाही. यावेळी मी काही झालं तरी लढणार पण आहे आणि जिंकणार पण.
निराश नाही केलं तर अपक्ष लढणार?
आदरणीय पवारसाहेब, मला खात्री आहे माण खटावच्या जनतेच्या विश्वासावर पवारसाहेब राहतील, असं काही घडणार नाही. आणि जे घडणार नाही तेव्हा मला चर्चा करायची गरज नाही. मी उमेदवारच असणार आहे आणि पवारसाहेबांचा उमेदवार. ठीक.
हम तुम्हारे साथ हैं.